ए टाक तू टाक, करण टाक, करण टाक. तर मित्रा, यंदाची हंडी तुम्ही फोडली, कसं वाटलं तुम्हाला? हे guys, welcome to my YouTube channel. तर कशा आहात तुम्ही? मजात ना? मजाच राहायला पाहिजे. तर जय एकविरा मित्रांनो. तर आजचा दिवस आहे दहीहंडीचा, गोकुलाष्टमी. तुम्हाला सर्वांना दहीहंडीच्या लाख लाख शुभेच्छा. तर आपण आलोय आता हांडे आणायला सावर. सगळे पोरं जमलेत. आपण थोडा लेट आलेलो, पण लेट पण थेट. आपला मस्त पैकी आपण कार्यक्रम केलाय. सावर बघली सावर.
तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे करणदादाचा ट्रॅक्टर आपल्याला सेवेसाठी उपलब्ध असतं. जय मल्हार ट्रान्सपोर्ट्स नंबर वगैरे आहे तिथे घ्या. आणि आपल्या मुलांची जिवलगेरीची मेहनत खूप असते, त्याच्यामुळे हे शक्य आहे. आणि एवढे खांदे वगैरे लावायला दुसरे गावातले मित्र वगैरे पण येतात. आणि साई स्पोर्ट्स नि निलेशचा पण आहे, तर त्याच्याशी पण कॉन्टॅक्ट करा. आणि चेतनदादांनी आपल्याला खूप मेहनत केली, त्याच्याबद्दल चेतनदादा तुमचे मनपूर्वक आभार. आणि ही आपल्या शालेवरची मराठी शालेजवळची हंडी आहे, ही यंदा सावरीची केलेली आहे लहान मुलांसाठी फक्त. दरवर्षीप्रमाणे दोरीवरची असते, छोट्यान छोटी. ही साव ही हंडी दरवर्षी नेहमीप्रमाणे केली जाते आणि इथे हंडी होणारच, सावरीची असो किंवा दोराची असो, ही हंडी होणारच. मित्रांनो, हा आपला गणपती मंदिर बघू शकता. आणि हा उमेश मुद्दाम हात वरती करून हे करत आहे. आणि ही आपल्या गणपती मंदिराजवळ पण दहीहंडी असते, श्री गणेश मंडल, तर त्यांची ही हंडी असते दरवर्षीप्रमाणे सावरीची. खूप मोठी असते ही पण हंडी. आणि ही हंडी अनिकेत म्हात्रे यांनी फोडलेली आहे. आणि हे आमचे जुने म्हणजे वयस्कर माणसं पण प्रयत्न करतात, दरवर्षीप्रमाणे त्यांचा प्रयत्न चालू असते आणि त्यांची मेहनत आहे म्हणून गावात दहीहंडी वगैरे सर्व काही साजरं केलं जातं.
बाबी काका आली गोट्या काकासाठी.
त्यांचा सपोर्ट आहे सर्वांना आणि त्यांच्याकडूनच शिकण्यासाठी आपल्याला भरपूर काही भेटेल हेच आशा करतो आपण.
रोहन पाडेकर आणि सिद्धेश म्हात्रे वरती चढत होता. त्यांचा एकच चाललेला, तू जाऊ का मी जाऊ, तुत्तू मैं मैं तुत्तू मैं मैं कुछ नहीं, सब नीचे आ गया. नंतर सर्वजण चढले, पोरा चढले आपली, अतुल कडू, सिद्धेश म्हात्रे, रोहन पाडेकर आणि भाया. भाया वरती चढला, दोराला टांगला. आत्ता आम्हाला वाटलेला हंडी फुटल, पण आम्ही एवढ्या लवकर हंडी फोडणार नव्हतो. भायाला डायरेक्ट न हंडी फोडता डायरेक्ट खाली उतरवला रिटर्न. त्याला हंडी काही फोडून दिली नाही आम्ही.
आता काय चरतीन सुजल आणि कोणी आला खाली, सुजलला ठेवला वरती. करण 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 आला खाली, आला आला आला. बाला थांबले वरती. ए बाला, ए बाला सर, ए बाला सर. तर बघा मित्रांनो, आता आपला भाई चालले, डिकीत फोन वगैरे ठेवलेत, आता फक्त जायची वाट बघतोय. जा मग आता. नाही थांबी, जा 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 ना.
आकाशला नुसतं सांगतो जा जा, ढकलीत होतो, ढकलला तवा गे आला, ढकलला तवा गे आला. तर पोरांची तिथं लगेच झालं सगळं एकत्र, पोरा एकत्र झाली. याला ठेवला आधी बुंदा, बुंदा ठेवला, लगेच गेला भाई वरती, वरती गेला दुसऱ्या व दुसरं कोणाला तरी चरवला, चरवला त्याच्यावर नंतर गेला यो. नुसता टाईम चाललेला, फक्त चरला वरती, वरती चरला, नुसता त्यांचं चाललेला, मी चरू तू चरू, तू चरू मी चरू. लगे आकाशावरती करण गेला वाटतं, करण गेला का कोण गेला काय माहिती, करणच गेला. करण गेला ना लगेच बाईचा चाल. खाली कोण राहिलेला, पंकज राहिलेला, पंकज का अतुल प त्याच्यावरती गेला आकाश, आकाशवरती करण गेला. करण पण चारता चारता पुरी झाली करणची. करण चारला, करणनी मारली कैची, करणने कैची मारली ना लगेच गेला करण गेला वाटतं दुसरा दुसरा करण गेला का कोण गेला काय माहिती, एवढा नाही. लगेच घेतला भुऱ्याला लॉलवाला, भुऱ्याला लॉलवाला घेतला उचललेला. तर भुऱ्याने लगेच चिखलाव चिखला, कोणालाच ऐकला नाही, चिखलाव चिखला. हे पंख्याची ना त्याची भांगर, ही पंख्याची ना त्याची भांगर. हो निसता खालची माती निसता उरी भुरव्या पंकजच्या अंगावर ही दाईना चाललेली. जाम पोराई भुऱ्याला सतावल्यानंतर भुऱ्याने एकदाच बारी गेली. तो करण तिकडून भाषण देतो त्याला. यो तिकडून यो चहा आला बघ, lungi dance lungi dance lungi dance lungi dance. यो घेतला आता घेतला नाही, याला खालीच ठेवला का ना मग.
आकाश चढले वरती मित्रांनो, चौथ्या थरावर. आता बघू वरती जातोय का, त्याला सपोर्ट दिला तर नक्कीच जाणार. एम आकाश मुंबईकर. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, प्रयत्न चालू आहे. आता नाश्ता वगैरे झाला आणि प्रयत्न चालू आहे यांचा.
असं त्याच्यामुळं फुल जल्लोष चालू आहे. सुदेश चढल्या, बाया वाटतं, बाया चढले. बायाच्या वरती कोण जातंय बघू आपण. चढताय चढताय चढताय, खाली येईल वाटतं, खाली पोचू शकत नाही. आणि एवढ्या लवकर तर पोहोचणारच नाही, कारण आता उभी केले बोलल्यावर ग्रीस पण चालू आहे, अजून ग्रीस कोणाच्या चढताला वगैरे लागलेला नाहीये. ते खाली येतात, दणादण खाली येतात, दणादण खाली येतात, आणि नाही पोचू शकत. जमले, हार मानली.
हॅलो, काय बोलताय? अंडी बघा फोडली आता अंडी दुसरी फोडली आता. तर मित्रांनो, कसं वाटतं तुम्हाला अंडी फोडून?
आणि खूप आनंद आला, मस्त मजा केली पोराई.
ते तुम्हाला तुम्हाला दोघांना म्हणजे काही भीती भीती वाटली नाही का? हा
आम्हाला काय, आम्ही डायरेक्ट
चल बाया.
साहिल, काय वाटतं तुला?
तसेच याच्यानंतर सूरज भाग्यवंत, याच्यानंतर बक्षीस असेल सूरज भाग्यवंत.
तर मित्रा, यंदाची अंडी तुम्ही फोडली, कसं वाटलं तुम्हाला? तुझी काय मुलाखत भाई?
माझी मी काहीच नाही माझा.
काहीच नाही का? कसं वाटतंय मग अंड- अंडी फोडल्याबद्दल? मग आत- आत- नवीन मेंबर, हिंद केसरी अनिकेत का?
नवीन मेंबर भेटला.
अनिकेत म्हात्रे.
आणि राम पाटील आहे का?